हाय, मी ज्योती तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते अजून आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा जो ब्लाऊज दिसत आहे तुम्हाला तो आहे कस्टमरचा आणि तो आहे साधा ब्लाऊज. तर ब्लाऊज शिवून पाच सहा दिवस झाले, पण कस्टमरला अर्जंट नसल्यामुळे मी हातशिलाई करायचं आणि हुक लावायचं जरा टाळाटाळ केली. आणि तसंही मला ब्लाऊज शिवायला प्रचंड आवडतं, पण हुक आणि हातशिलाई करायला मला कंटाळा येतो. पण चला, हे तर करायचंच असतं, तर मी घेतलं एकदाचं करायला. आणि मला माझ्या टेलर मैत्रिणी ज्या कोणी असतील त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की त्यांनाही कोणाला ब्लाऊजच्या हुक्स वगैरे लावायचा कंटाळा येतो आणि ब्लाऊज शिवायला वगैरे आवडतं. तर चला, त्यानंतर इथे मला मी ही हुक वगैरे लावून घेतली आणि हातशिलाईही करून घेतली. त्यानंतर मला अजून एक ड्रेस आला होता की ज्याच्या बाह्या लावायच्या होत्या, तर मी त्याही बाह्या वगैरे लावून घेणार आहे. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल, ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला अजून कसे क म्हणजे माझे व्हिडिओज पाहायला आवडतील कटिंगचे, स्टिचिंगचे, नक्की कमेंट करून सांगायचं आहे. इथे ब्लाऊज मी रेडी केलेला आहे. आणि चला तर अजून मला साडीचेही ड्रेस आता शिवायला यायला लागलेले आहेत आणि तेही मी कुठलेही क्लास न करता. तर मी यूट्यूबवरती पाहूनच साडीचे ड्रेस वगैरे शिवते आणि ते सगळे माझे स्वतःचेच पाच सहा ड्रेस मी आत्तापर्यंत शिवलेले आहे आणि एखाद दुसरे बाहेर कस्टमरचेही घेतलेले आहेत. तर जे कोणी मला विचारतं की तू काही ड्रेसचा क्लास वगैरे केला आहे का माझ्या मी घातलेल्या ड्रेस पाहून, तर मला सांगायला खूप छान वाटतं की मी कुठलाही क्लास न करता हे सगळं ड्रेस वगैरे शिकलेले आहे. तर चला, मी तुम्हाला एखाद्या दिवशी म्हणजे आता इथून पुढे आपले नवीन जे ब्लॉग्स येत असेल त्याच्यामध्ये मी तुम्हाला शेअर करत जाईल. तर इथे मला म बाही लावून घ्यायची आहे ड्रेसला, तर मध्येच होल होतं बाहीला. तर चला, मी इथे व्यवस्थित कट वगैरे करून घेणार आहे आणि बाही अटॅच करणार आहे. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय आणि स्वतःची काळजी घ्या. मस्त राहा, स्वस्त राहा. धन्यवाद.